श्री gurudev datta. काही लोक असे म्हणतात ज्यांना काही दिवस सकाळी लवकर उठल्यानंतर सवय कायम ठेवता येते नाही. अशात तुम्हाला काही सोपे मार्ग सांगणार आहोत. या मार्गां मदतीने तुम्ही दररोज सकाळी पाच वाजता अगदी सहजपणे उठू शकता. तुम्ही रोज सकाळी आठ किंवा नऊ वाजता उठला तर अचानक तुम्हाला पहाटे पाच वाजता उठता येणार नाही. यासाठी तुम्हाला हळूहळू जागे होण्या वेळ बदला लागेल. म्हणजेच रोज वेळेच्या किमान पंधरा मिनिटं आधी उठण्याचा प्रयत्न करा. मग तुम्ही अर्ध्या तासाने तो कालावधी वाढवत्या. असे केल्याने आपल्या शरीरास या बदलास हळूहळू घेण्यासाठी वेळ मिळेल. लक्षात ठेवा की तुम्ही रोज करा. अगदी आठवड्याच्या शेवटी देखील तुम्ही त्याच वेळी उठण्याचा प्रयत्न करता. झोपण्यापूर्वी चहा किंवा कॉफी पिल्याने झोप अडथळा निर्माण होते. चहा आणि कॉफीमध्ये आढळणारे कॅफीन एखाद्या व्यक्तीला जागृत ठेवते. चांगले झोपासाठी दुपारी आणि सायंकाळी कॉफीचे सेवन न करणे महत्त्वाचे आहे. हलके जेवण करा. रात्रीचे जेवण कसे करत आहात याचे देखील आपल्याला झोपेपर्यंत निर्माण होते. रात्रीचे जेवण नेहमी हलके असावे. म्हणजेच तुम्हाला हलकी गोष्टीच सहज कराल. रात्रीचे जेवण झोपण्यापूर्वी किमान दोन तासाआधी केले पाहिजे. त्यामुळे आंत्र पचवाला वेळ मिळेल. आंत्र केल्यानंतर लगेच झोपणे टाळा. असे केल्याने तुम्हाला चांगली झोप येईल आणि तुम्ही सकाळी लवकर उठू शकताल. रात्रीची चांगली झोप आणि सायंकाळी लवकर उठण्याची तुमची संध्याकाळी दिनचर्या देखील खूप महत्त्वाची भूमिका बा बजावते. झोपण्याच्या थोड्या वेळापूर्वी एखादे चांगले पुस्तक वाचा, स्ट्रेचिंग किंवा माइंडफुलनेसचा सराव करू शकता. झोपण्यापूर्वी मोबाईल आणि टीव्ही टाळा. यातून निघणारा निळा प्रकाश झोपेसाठी आवश्यक जाणार आहे. हॅमेल मेलाटोनिन दडपण्याचे काम करते. संध्याकाळी शांत आणि योग्य दिनचर्या आपल्याला रात्री चांगली झोप येण्यास मदत करते.
आणि आपल्याला सकाळी लवकरच उठायलास देखील मदत करेल. झोपण्यासाठी चांगले वातावरण हवे. चांगले झोपण्यासाठी बेडरूम शांत, गडद आणि थंड असणे खूप महत्त्वाचे आहे. यासाठी बाहेरचा प्रकाश आस आत येऊ नाही देणारे पडदे खरेदी करा. याशिवाय आरामदायक गादी आणि उशाला असेल नाईज मशीनही खुले ठेवणे, त्यामुळे बाहेरचा आवाज येणार नाही. असे म्हटले जाते की कोणतीही गोष्ट करण्यासाठी प्रत्येक क्षण हा योग्याचा असतो. चुका तर ते आपल्या निर्माण अडथळा पार करते पुढे. सकाळचा धूर डोळ्यात जाते म्हणून चूल पेटवणं थांबवायचं नसतं. आयुष्य सोपे नसते, ते सोपं बनवायला लागते. काही कागद बांधून तर काही नजरा अधून करून. तेव्हा आयुष्यात प्रयत्न म्हणून कोणी कोणीच उभा नसतो. तेव्हा उत्तम बनून स्वतःच उभं राहायचं असतं. या रंगीबेरंगी दुनियेत दुःख विसरून समाधानी व्हायचं असेल तर उधळा रंग प्रेमाचा, संघर्षाचा, नात्यांचा, बांधण्यांचा, वर्षांचा आणि उल्हासाचा. वडिलांचे लोक सवडीनं व्हायला लागले.